आता हिवाळा आहे, मग रात्रीचं झोपायचं कसं करताय?
गाऱ्या गुऱ्या मंदिरात.
म्हणजे जिथं असेल तिथं मंदिर.
हा, गाव पाहून मंदिरात झोपायचं.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, सकाळ झाली आहे. सकाळी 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 उठून दूध आणलं आणि हे बघा आता दूध तापायला ठेवलंय. मस्त चहा बनवायचा आहे आणि आज नाश्त्याला कालचा कालचा बॅकलॉग भरून काढायचा आहे. सकाळचा पोहे खायचा. मला पोहेच आवडतात खूप नाश्त्याला आणि मग पोहेच बनवायचे आणि मला खूप छान पोहे येते. आता मी शिकलोय चांगल्यापैकी. आता बॅचलर राहायचं म्हटल्यावर सगळं शिकायलाच पाहिजे आणि मला एकटं राहायला खूप आवडतं, त्यामुळं मी एकटंच राहतो. कारण कुठल्या गोष्टीला कोणी जबाबदार नसतं, तुम्ही स्वतःच एकटेच जबाबदार असता. हे त्या मागचं लॉजिक आहे. अशा प्रकारे गरमागरम पोहे तयार झाले, त्यातून वाफ निघते, तुम्हाला दिसतही असेल. पोहे खाऊन मला निघायचं होतं आळंदीला, त्यामुळं मग म्हटलं आता मस्त नाश्ता एकदा हेवी झाला की मग दिवसभर दुपारपर्यंत काही काळजी नसती. तसा नाश्ता केला आणि आवरून मी आळंदीकडे निघालो. आळंदीला एका कामानिमित्त आलो होतो. एका ठिकाणी आमचं आता सोशल फाउंडेशन आहे, सोशल फाउंडेशनचं काम चालतं, तर त्यासाठी इथं आलो होतो. तर हे बघा आळंदीचा हा पाठीमागचा पूल, इथून उतरलोय खाली आणि इथं सगळा घाट दिसतोय, आळंदीचा घाट. तर हे बघा इकडं तुम्हाला मी मागचं हे दाखवतो. हे इंद्रायणी नदी, इथं सगळे जे आहेत ते आंघोळ वगैरे करतात. भारी आहे एकदम हा इंद्रायणीचा सगळा. आणि तिकडं पलीकडं माऊलीचं मंदिर आहे. तर असं आहे एकंदरीत सगळं. तर हे बघा हे पाणी इंद्रायणीचं आता बऱ्यापैकी म्हणजे हे नाही आहे पाण्यामध्ये, हे नाही आहे इथं जे प्रदूषण होतं, फेस यायचं या नदीत, तर ते आता बऱ्यापैकी क्लीन झालंय. नेमकाच पावसाळाही झालाय. हे बघा हे असं आहे इंद्रायणीचं पाणी. इंद्रायणी काठी, आपण जे लहानपणी गाणे वगैरे ऐकायचो, इंद्रायणी काठीची आळंदी, तर ही आळंदी आहे. ते समाधी मंदिर तिकडं दिसेल तुम्हाला. हे संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर, संजीवन समा समाधी मंदिर. तर हे सगळं असं आहे. सगळे दर्शनासाठी आले. हे बघा ही अशी आहे आळंदी. हे पाठीमागं इथं काहीतरी बोर्ड आहे मोठा विकास समितीचा आणि हे सगळं एकंदरीत असं आहे. तर ही आळंदी आहे. इथे एक बाबा आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय बोलतील का नाही माहित नाही ते, पण तरी त्यांना विचारतो की काय. जय हरी. कुठले आहे काका? बीड. इथेच असता का? कसे आले मग दर्शनाला? चालत आले? कुठून, बीडून का? किती लोक आहेत का एकटेच? ह्याच्यात बोलता का?
पंढरपुराकडे जायचं.
आता कुठे जाणार आहे?
पंढरपूर.
पंढरपूरला जाणार आहे का?
हम्म.
आणि बीडून कसं कसं कोणत्या मार्गे आले मग तुम्ही?
इकडे शेवगाव आहे, नगर.
चालत? किती दिवसात चालत आले?
पंधरा दिवस झाले.
कारण असं मध्येच कसं काय आले तुम्ही? का म्हणजे असं काय असतं तुमचं?
काय नाही, आपलं आलंय तर फिरत फिरत आता.
बीडमध्ये कोणतं गाव आहे?
एकादशी मालेगाव.
मालेगाव. कोणतं, बीड तालुका का दुसरा तालुका आहे?
हम्म. तालुका गेवराई, बीड जिल्हा.
गेवराई तालुक्यातले का?
हम्म.
आता परत कधी जाणार मग?
आता अजून पंधरा दिवस.
दर्शन झालं?
हा, दर्शन केलं.
मग आता पंढरपूरला जाणार का बीडला जाणार?
असं नाही, पंढरपूर
पंढर चालतच का?
चालतच.
एकटेच चालत जाता तुम्ही आणि ओझं बरंच दिसतंय तुमच्याकडे.
हा, पांघरायला त्याला पांघरायचं गाऱ्या गोऱ्या मंदिरात.
हा हो, आता हिवाळा आहे, मग रात्रीचं झोपायचं कसं करता? म्हणजे जिथं असेल तिथं.
हा, गाव पाहून मंदिरात झोपायचं.
आणि कधी निघतं सकाळी?
सकाळी सात वाजता,
आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालतं?
सहा वाजेपर्यंत.
मग सहाला एखादं गावात मंदिर शोधायचं.
हा.
बरं बरं बरं.
हा.
आता इथे किती दिवस आहे मग?
नाही, आता उद्याच्याला जायचं, आजच्या दिवस.
उद्या जायचंय का?
हा.
आज दत्त जयंती.
हा, आजच्या दिवस राहतो.
छान आहे.
हा.
हे काका बीडहून आलेत आणि ते आता पंढरपूरला निघालेत. तर असं इथं आळंदीमध्ये भरपूर असे माऊली असतात की जे वेगवेगळ्या म्हणजे पंढरपूरच्या वारीच्या वेळेसच लोक येतात आळंदीला. तर असं काही नाही, हे अलंकापुरी आहे. इथं नेहमीच लोक येतात. त्या काकांशी बोललो आपण आणि त्यांनी पण खूप छान माहिती पण सांगितली. आपल्या बीड जिल्ह्यातले म्हणजे मराठवाड्यातलेच आहेत ते. तर मित्रांनो, आज सकाळीच लवकर गेलो होतो आळंदीला. आपलं सोशल फाउंडेशन आहे, अविरत सेवा फाउंडेशन, त्याचं काम चालत असतं पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या गरजूंना आपण मदत करतो. तर त्यासाठी मी याला गेलो होतो आळंदीला आणि आपला एक तिथं प्रोजेक्ट पण होता.
तर त्याच्यासाठी गेलो होतो. तर आता आलोय परत. आजचा दिवस असा एकंदरीत झाला आहे सगळा, म्हणजे सकाळी बरंच लवकर जाऊन पुन्हा तिकडून काम करून परत यायचं. आळंदीचं पण खूप छान म्हणजे एक भक्तिमय वातावरण आणि तिथं आलं की जरा रिफ्रेशमेंट मिळते आळंदीला गेलं की. तर तशीच रिफ्रेशमेंट मिळाली. तर भेटूया आता पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला, आळंदी तुम्हाला कशी वाटली? आळंदी तर तुम्ही अनेकांनी पाहिलीच असेल, पण आळंदीचं म्हणजे गर्दीच्या वेळी असते, पण आता गर्दी नव्हती, तर खूप छान पद्धतीनं असं दर्शनही होतं अशा वेळेला. आणि गर्दी नसली की आणखी एक जरा रिलॅक्सेशन आपल्याला घेता येतं, तिथं बसता येतं घाटावर निवांत. तर असा होता आजचा दिवस. चला भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.